नमस्कार मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला प्रीमियर प्रोमध्ये आपण घेतलेल्या व्हिडिओमधला मोजका भाग हा फोकस ठेवून बाकीचा भाग आपण ब्लर कसं करू शकतो हे दाखवणार आहे. नॉर्मली फोटोग्राफीमध्ये आपण बघतो की फोटो घेत असताना जर एखाद्या भागाला आपण फोकस केला आणि त्याच्या पाठीमागचा भाग जर खूप दूरवर असेल तर तो ब्लर होऊन जातो. तसाच काही इफेक्ट मी तुम्हाला इथे करून दाखवायला मागतो. बघा, मी ऑलरेडी एक व्हिडिओ क्लिप घेतलेली आहे जी तुमच्या डोळ्यासमोर आहे. आता ह्या व्हिडिओ क्लिपमध्ये मला काय करायचं आहे की ही जी मुलगी आहे ह्या मुलीचा हा जो एरिया आहे हा मला फोकस ठेवायचा आहे, म्हणजे क्लिअर दिसला पाहिजे, आणि तिचा जो अवतीभोवतीचा जो एरिया आहे ना तो मला ब्लर करायचा आहे. अशा प्रकारचा इफेक्ट आपल्याला जनरेट करायचा आहे. तर चला प्रॅक्टिकली करायला सुरुवात करूया. ऑलरेडी ही व्हिडिओ क्लिप मी टाईमलाईनमध्ये घेतलेली आहे. आता मला काय करायचं आहे, त्या व्हिडिओ क्लिपला सिलेक्ट करायचं आहे आणि मग मला काय करायचं आहे, प्रोजेक्ट विंडोमध्ये ह्या इफेक्ट पॅनलमध्ये इथे जायचं आहे. जर तुम्हाला हा इफेक्ट पॅनल भेटत नसेल तर तुम्हाला विंडो मेनूमध्ये जायचं आहे आणि इफेक्ट्स ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मग तो पॅनल तुम्हाला दिसायला लागेल. आणि इफेक्ट पॅनलमध्ये आता तुम्हाला कुठे जायचं आहे, तुम्हाला जायचं आहे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये तुम्हाला इथे ह्या ॲरोवर क्लिक करून व्हिडिओ इफेक्ट्समधील ब्लर अँड शार्पन ह्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला गॉशियन ब्लर सिलेक्ट करायचं आहे आणि ह्या गॉशियन ब्लरला सिलेक्ट करून त्या व्हिडिओ क्लिपवरती आपल्याला सोडून द्यायचं, म्हणजे त्याच्यावरती आपल्याला ते अप्लाय करायचं. जसं तुम्ही तो इफेक्ट अप्लाय कराल त्या व्हिडिओ क्लिपमध्ये, मग तुम्हाला इफेक्ट कंट्रोलमध्ये जायचं आहे आणि इफेक्ट कंट्रोलमध्ये तुम्हाला दिसेल ह्या क्लिपला तो इफेक्ट अप्लाय झालेला आहे, पण तो इफेक्ट दिसत नाही कारण ॲट प्रेझेंट हा ब्लरीनेस 0 आहे. जसं मी याला ब्लर करणार तर बघा आता इकडे तो तुम्हाला दाखवायला लागला, ब्लर म्हणजे धुरकट करणार आहे. पण आपल्याला इफेक्ट पूर्ण क्लिपला नाही लावायचा आहे. आपलं असं म्हणणं आहे की ह्या मुलीला सोडून तिच्या अवतीभोवतीचा एरिया आपल्याला ब्लर करायचा आहे. ठीक आहे, मग काय करायला लागेल, पहिलं आपल्याला हिला मास्क करावं लागेल, म्हणजे हिचा एवढा एरिया आपल्याला मार्क करून सांगावं लागेल की हा एवढा एरिया सोडून तिच्या अवतीभोवतीचा एरिया आहे ना ब्लर करायचा आहे. मग मी आता काय करतो, ह्या व्हिडिओ क्लिपला सिलेक्ट करतो, गॉशियन ब्लरमध्ये जातो आणि कारण तिचा जो आकार आहे हा ओबडधोबड आहे, म्हणजे इरेग्युलर आहे, ना स्क्वेअर आहे ना सर्कल आहे, हा कसा आहे ना असा वर खाली वर खाली आहे. तर मी पेन टूलचा उपयोग करतो आणि पेन टूलने मी काय करतो, तिला मार्क करतो. हे बघा, मी इथे क्लिक करतो आणि हिला मार्क करायला लागतो. असं तुम्ही हळूहळू तिला टिपके देऊ शकता, तिचा जो आकार आहे, आपण शरीराचा आकार आहे त्या पद्धतीने तुम्ही तिला मार्क करत या.
अशा पद्धतीने मी तिला मार्क केलेला आहे. आणि आता जर बघा मी इकडे आहे ना ब्लर इफेक्ट दिला तर बघा तो कशावरती होतो, हिच्यावर होतोय. आपल्याला असं नको, आपल्याला उलटा हवा आहे, म्हणून आपण इकडे काय करतो, इन्व्हर्टेडवरती क्लिक करतो. बघा आता तिला सोडून तिच्या अवतीभोवतीचा एरिया ब्लर झालेला आहे. आणि जर आता मी बाहेर क्लिक करून तुम्हाला दाखवतो, बघा इकडे तुम्ही बघता ह्या इथे तो जो मार्किंग मी केलेला ना तो मार्किंग इथे खूप शार्प येतो, म्हणजे एक कडा आल्यासारखा येतो, शार्प काट आल्यासारखा येतो. तर मी काय करतो, परत त्या क्लिपला सिलेक्ट करतो आणि जर तुम्हाला जो हा कोपऱ्यावरती ही जी बॉर्डर आहे जी शार्प आली आहे तिला पण तुम्हाला जरा ब्लरिश करायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, परत एकदा इफेक्ट कंट्रोलमध्ये गॉशन ब्लरमध्ये हा मास्क फॅदर इफेक्ट आहे ना ह्याला वाढवायचा आहे. आता ह्याला मी काय करतो, समजा 120 करून टाकतो. तुमच्यावरती आहे की तुम्हाला किती नंबर द्यायचा आहे, जिथे तुम्हाला सुटेबल वाटेल इफेक्ट बरोबर येतोय त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. तर मी 120 करतो आणि इथे बाहेर क्लिक करतो. हे बघा इथे हे कोपरे आहेत ना जे होते ना बॉर्डर शार्प होती ती निघून गेलेली आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला तो इफेक्ट भेटलेला आहे. जिथे आपण पाहत होतो की ह्या व्हिडिओचा मधला एरिया म्हणजे ह्या मुलीचा एरिया शार्प राहून बाकीचा एरिया ब्लर झाला पाहिजे. पण आता ही मुलगी अशी मूव्ह होते तर असं नको यायला की ही मूव्ह होते तर हिच्या अवतीभोवतीचा एरिया परत कसा तरी वेगळाच दिसतोय. तर तिला ट्रॅक करायचे, तिची मुवमेंट ट्रॅक करायची आणि तिचा अवतीभोवतीचा एरिया हा ब्लरच राहिला पाहिजे. ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ती जशी मूव्ह होईल त्याप्रमाणे तिची मार्किंग पण मूव्ह झाली पाहिजे, म्हणजे मास्क पण मूव्ह झाला पाहिजे. त्यामुळे मला ह्या इथे क्लिक करायचं आहे. हे इथे मी क्लिक केल्याने काय होतं, जशी ती मुवमेंट घेणार ना तसं तो मास्क पण तिच्यासोबत तशा पद्धतीने मुवमेंट घेणार. मी आता इथे क्लिक करतो, पण हे क्लिक करायच्या अगोदर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुमचा हा जो रीड हेड आहे हा सुरुवातीला असला पाहिजे. आणि आता मी इथे त्याला मार्क करायला लावतो. हे बघा इकडे तो मार्किंग करत लागला आहे, म्हणजे जशी जशी ही मुलगी हलणार आहे तशा पद्धतीने हा जो मार्किंग केलेला आपला मास्क आहे तो पण रिॲडजस्ट होणार आहे, म्हणजे तिच्या आकाराप्रमाणे ती ॲडजस्ट होत जाणार आहे. हे बघा अशा पद्धतीने हा पूर्ण झालेला आहे ट्रॅक करून. मी ह्याला परत सुरुवातीला घेऊन जातो माझ्या व्हिडिओच्या आणि प्ले करून तुम्हाला दाखवतो. हे बघा तुम्ही बघताय ती मुलगी इथं मूव्ह करतेच आहे आणि आता तिच्या अवतीभोवतीचा एरिया ब्लर झाला आहे आणि ती शार्प राहिलेली आहे. तर अशा पद्धतीने आजचा ट्युटोरियल आपला संपलेला आहे. I hope तुम्हाला हे ट्युटोरियल आवडतं आहे, तुम्हाला खूप काय समजतं आहे त्यामधून आणि तुमचा फायदा होतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, ज्याने की जेव्हा पण मी नेक्स्ट टाईमला नवे व्हिडिओज अपलोड करीन तर त्याचं तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येतं आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहताय.
व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद, thank you.